6 लाख रुपये दिल्याशिवाय सोडत नाही असे म्हणत नेपाळमधील काठमांडू येथे पर्यटनासाठी गेलेल्या रायगड जिल्ह्यातील 58 जणांना डांबून ठेवले होते. या पर्यटकांनी अनेक भारतीय नेत्यांना फोन मेसेज केले, मात्र प्रतिसाद काही मिळाला नाही. शेवटी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फक्त एक मेसेज केला आणि त्यांनी सर्व यंत्रणा हलवली. नेपाळपासून ते उत्तर प्रदेशपर्यंत अक्षरशः VVIP treatment मिळून हे 58 भाविक रायगड जिल्ह्यातील आपल्या गावी पोहोचले. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यातील कामोठे गावातील 58 भाविक नेपाळमध्ये धार्मिक पर्यटनासाठी गेले होते. यामध्ये 35 महिला आणि 23 पुरुषांचा प्रामुख्याने समावेश होता. गोरखपूरवरून नेपाळपर्यंत सगळे व्यवस्थित पोहोचले. लुंबिनी, पोखरा, जनकपुरी, मनोकामना या ठिकाणी दर्शन घेतले. मात्र काठमांडूला आल्यावर त्यांना राधाकृष्ण ट्रॅव्हल्सच्या एका बसमध्ये कोंबण्यात आले. भाविकांनी गावाहून निघताच सर्व पैसे भरले होते, मात्र त्यांची फसवणूक झाली होती. तुमच्या पर्यटन कंपनीकडून पैसे आले नाहीत, 6 लाख रुपये दिले नाहीत तर सोडणार नाही, अशा धमकीच्या स्वरात ट्रॅव्हल्सचा मालक अंकित जयस्वाल आणि त्यांच्या साथीदारांनी धमकवायला सुरुवात केली, अशी माहिती पर्यटक संजू म्हात्रे यांनी दिली. शेवटी संजू म्हात्रे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मेसेज करून आपल्यावर ओढावलेला प्रसंग सांगितला. त्यांच्या या मेसेजची महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ प्रतिसाद दिला. त्यांनी संपूर्ण घटनेची माहिती घेतली. लगेच फडणवीस यांचे खासगी सचिव दिलीप राजूरकर आणि दिल्लीतील स्वीय सहाय्यक मनोज मुंडे यांनी या भाविकांशी संपर्क साधला. देवेंद्र फडणवीस यांच्या टीमने मूळचे नेपाळचे असलेले केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे माजी स्वीय सहाय्यक संदीप राणा यांना कळविले. राणा यांनी स्वतः या भाविकांची भेट घेतली व सर्व भाविकांची व्यवस्था करून विशेष बसने त्यांना गोरखपूरला पोहोचवले. देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याशी संपर्क साधला होता. त्यामुळे भाविक गोरखपूरला पोहोचल्यावर तेथील जिल्हाधिकारी स्वतः भेटीला आले. सुखरूप मायदेशी परतलेल्या या सर्व पर्यटकांनी देवेंद्र फडणवीस आणि राज्य सरकारचे आभार मानले.